छान असे हिवाळ्यामध्ये भरपूर असे मस्त लाल लाल गाजर येतात. तर आपण आज गाजरापासून हलवा तर झालाच पाहिजे. तर प्रत्येकाचा तर हलवा झालेलाच आहे, पण नक्कीच आज हलवा रेसिपी तुम्ही बघा. नमस्कार, मी स्वाती सोनाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा इथे 1 किलो गाजर घेतलेले आहे. गाजर स्वच्छ धुवून घेतले, नंतर पुसून घेतले, साल काढून घेतली आणि आता अशी बघा खिसणीने खिसून घेत आहे मी. तुम्हाला जर जाड खिसणीने खिसायचं तर तुम्ही खिसू शकतात. मी बारीक खिसणीने खिसत आहे. आणि आता बघा मी पूर्ण गाजर खिसून घेणार आहे. तर तुम्हाला दाखवते बघा. आता एवढं आपण पूर्ण हे 1 किलो गाजर खिसून घेतलेले आहे. आधी गाजर स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर पुसून घेतल्यानंतर छान असं साल काढून घेतली. मग आता गाजर खिसून झालेले आहे आपले आणि इतका छान हा हलवा होतो. तर चला मग आता आपण हलवा बनवायला सुरुवात करूया. तर बघा आता गॅसवर एक कढई ठेवली मी. कढई छान अशी थोडीशी नॉर्मल तापल्यानंतर, खूप तापू द्यायची नाही. आणि आता मी इथं 1 ते 1.5 चम्मच साजूक तूप घालणार आहे. बघा खूप छान अशी टेस्ट लागते. अजिबात जास्त तूप घातलेलं आहे. आणि आता आपल्याला आपण जे खिसलेलं गाजर आहे ते टाकून घ्यायचं आहे. तुपामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि तूप थोडं टाकलं तरी चालतं किंवा तुम्ही याच्यापेक्षा थोडं जास्त वापरलं तरी चालतं. आपल्या प्रमाणानुसार आपण घेऊ शकतो, कमी जास्त करू शकतो. तर अगदी साधा सोपा आणि हा हलवा होतो. आणि एक सिक्रेट अजून एक सांगणार आहे मी, तर तुम्ही रेसिपी पूर्ण बघा, स्किप न करता बघा. अगदी मस्त छान असा हा हलवा आपला तयार होणार आहे. तुपामध्ये आता छान असा हा हलवा आपण परतवून घेणार आहे. तर बघा छान असा हा तुपामध्ये मऊ होऊ द्यायचा, मगच आपल्याला पुढचं साहित्य वापरायचं आहे. तर आता मी एकसारखा हा परतवून घेत आहे. इथं अजिबात थांबायचं नाही, एकसारखं परतवत राहायचं, म्हणजे तो बरोबर तुपामध्ये छान असा परतला जातो. आणि तुम्ही जितका छान तुपामध्ये परतवाल तितका आपला गाजर हलवा खूप पौष्टिक होतो, खूप छान होतो. तर आता बघा इथं गाजर हलवा आपला परतवत आहे, तोपर्यंत मी एका गॅसवर बाजूला दूध तापवायला ठेवलेलं आहे. दुधावरची साय काढायची नाही, जर तुम्ही काढलेली असली तरी चालेल, पण आपण साय ठेवली तर अगदी खव्यासारखा मस्त माव्यासारखा हा लागतो गाजर हलवा. तर तुम्ही या प्रकारे नक्की बनवून बघा. आता इथं बघा छान असा तुपामध्ये परतला गेलेला आहे आपलं गाजर. आता आपण दूध वापरणार आहे, तर इथं आपलं गाजर खिसलेलं गाजर डुबल इतकं आपल्याला दूध वापरायचं आहे. तुम्ही कमी वापरलं तरी चालेल, पण छान असा मग हलवा छान शिजून येतो आणि खायला पण टेस्ट खूप लागते, छान लागते. आता बघा दुधामध्ये आपल्याला गाजर शिजवून घ्यायचं आहे. तरी मी इथं अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे.
तुम्ही आपल्या आवडीनुसार वापरू शकतात, तर कमी जास्त करू शकतात. प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते, तर आपल्या आवडीनुसारही आपण कमी जास्त साहित्य करू शकतो. आणि छान असं शिजू द्यायचं बघा. साखर अजिबात टाकायची काही करायची नाही. तर छान असं गाजर आपले खिसून घेतलेला गाजर दुधामध्ये शिजल्यानंतर मग आता आपल्याला पुढं आपलं भरपूर साहित्य अजून बाकी आहे, तर ते भरपूर म्हणजे एक दोनच साहित्य आहे, तर ते वापरायचं आहे. तर आता बघा छान असा हा शिजत आलेला आहे गाजर हलवा, किती छान बघा. आणि आता इथं मी दोन 10-10 रुपयावाल्या मिल्क पावडरच्या पुड्या घेतलेल्या आहे, म्हणजे दूध पावडर. तर तुम्ही हे स्किप पण करू शकता, पण तुम्ही नक्की ना दूध पावडर टाकून गाजर हलवा बनवून बघा, इतका सुंदर लागतो खायला, अगदी पेढ्यासारखा लागतो. तुम्ही पेढा पण म्हणू शकता, गाजर पेढा खूप सुंदर लागतो. तर नक्की तुम्ही वापरून बघा. तर मी इथं 2 पुड्या वापरलेल्या आहेत 10 रुपयावाल्या दूध पावडरच्या. आता इथं मी एक वाटी मी साखर घेतलेली आहे. तर गोड आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकतात. तर मी 1 किलो गाजरला अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे आणि 1 वाटी भरून साखर वापरलेली आहे मीडियम साईजची. तर तुम्हाला अजून गोड हवं असेल तर तुम्ही वाढवू शकतात, कारण वेलची पूडमध्ये पण साखर दडलेली असते. तर आता बघा गाजर हलवा मस्त तयार होत आहे, दूध पण आटलेलं आहे आणि आता काजू बदाम टाकायचे आहे छान असे. तर काजू बदाम पण मी टाकून घेतलेले आहे. तुम्ही तुपामध्ये परतवून सुद्धा वरती तडका देऊ शकतात. इथं वेलची पूड टाकलेली आहे मी, साखरयुक्त मी तयार करून घेतलेली आहे. म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळेस मग बारीक करायची गरज पडत नाही. जर तुम्ही अशी एकदा जर वेलची पूड तयार करून ठेवली तर साखर टाकून साल सकट बारीक करून घेते. तर बघा आपला गाजर हलवा कसा तयार झालेला आहे. तर मग आले ना तोंडाला पाणी, नक्की मग खायला या. आणि रेसिपी कशी वाटली नक्की मला सांगा. अगदी साधी सोपी पद्धत आहे. मिल्क पावडर नाही वापरली तर तुम्ही साय वापरू शकता. अतिशय हा पेढ्यासारखा हा गाजर हलवा लागतो, खरोखर सांगते. आवडल्यास नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.